देशाचा गुन्हेगार तहव्वूर राणाला दिल्लीत आणलं. राणाला दिल्लीतल्या NIAच्या कोठडीत ठेवण्याची शक्यता. सांगा कसं जगायचं, पगार रोखल्यानं ST कर्मचाऱ्यांमध्ये संताप. सतीश सालियन यांचे वकील निलेश ओझा यांना उच्च न्यायालयाची नोटीस. न्यायाधीशांवर निंदनीय आणि बदनामीकारक आरोप केल्याचा ठपका. राज्यात महिलांच्या हत्येंमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाढ. नाशिक, वाशिम आणि बार्शीमधल्या घटना. देशमुखांच्या हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी आता 24 एप्रिलला. देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ कोर्टात सादर. पुराव्यांअभावी माझी निर्दोष मुक्तता करा, वाल्मिक कराडचा कोर्टात अर्ज. तर कराडची संपत्ती जप्त करा, उज्ज्वल निकमांची मागणी. प्रशांत कोरटकरचा आजचा मुक्काम कळंबा जेलमध्येच. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होण्यास विलंब झाल्यानं निर्णय. उद्या न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर होणार सुटका. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात धक्कादायक माहिती. गरीब रुग्णांसाठीच 30 कोटीहून अधिकचा निधी खर्चच केला नाही. धर्मादाय विभागाचा अहवाल सरकारला सादर. लातूरमधील ड्रग्सचं वसई विरार कनेक्शन उघड. 17 कोटींच्या मॉफेड्रॉनसह 7 जणांना अटक. सप्तशृंगी गडावर भाविकांची अलोट गर्दी. चैत्र पौर्णिमा यात्रेनिमित्त दर्शनासाठी पोहोचले लाखो भाविक.